आमचा सोबतीचा प्रवास म्हणजे हा ग्रुपमधला इथं आज संपणार आहे. कारण कसं, ते चालले कुलू मनालीला आणि आम्ही नाही जात तिकडं, आम्ही इथूनच परत जाणार आहे. तर सगळे आता त्यांची तयारी झाली आहे. रिक्षा आलाय, त्यात सामान टाकलंय. तुमचा पुढचा प्रवास सुखी व्हावा आणि सुखाचा व्हावा. सगळ्यांनी काळजी घ्या. मस्त दोन दोन तीन तीन स्वेटर घाला, खूप थंडी आहे तिथे.
थंडी पण नाही, पाऊस पण नाही.
मग इथंच थंडी आहे म्हणल्यावर तिथं किती असेल ना.
तिथेच काही नाही, तिथे गरम होतंय.
मुकादम, सगळ्या लेबरला सांभाळून आणा.
अरे बाबा, लेबर नाही. चला बसा बसा. अरे
चला बसा, तुमची ट्रेन येईल. काळजी घ्या काकू. हा.
तुम्ही बसा ना खाली. अरे
चल मग बाय.
हो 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 काका, वेळेवर गोळ्या वगैरे घ्या.
हो, चला.
हा, नंबर घेतलाय, मी करेल फोन वगैरे.
अरे तुम्ही लेडीज तर बसा, म्हणजे आम्ही सगळेच बसायला बरं आहे.
बसो बाबा.
नाही जी.
त्यांना बी देऊन ठेवा.
अरे कोण यार.
हो.
हा?
प्रवास तुमचा सुखी व्हावा.
Bye bye.
Photo पाठवा मला तिकडल्या.
हो.
चला मग मिलेंगे. सुभाष ड्राय फ्रूट मध्ये जा पहिले.
सुभाष काय नाव राहिलं आता व्हिडिओ व्हिडिओ चालूच होता, नाव लक्षात राहिलं आता.
सुभाष
150 रुपये उनके साथ उनको भाई क्या.
मस्त असा प्रवास झाला यांच्यासोबत माझा. खरं खूप मन लागलं, खूप मन रमलं. त्यांना पण आता असं वाटतंय की मी पण त्यांच्यासोबत असायला हवं होतं. ते म्हणतात मला, मी म्हणलं आता गाणं घेतलं का चालला तर असं, ते म्हणतात तुम्ही चला असं. त्या ताई वगैरे सगळ्या मस्त होत्या, त्या काकू वगैरे सगळे प्रेमळ, सर्वच प्रेमळ माणसं होती.
हा माणूस आहे ना?
कोण आहे तो?
होय, हाच आहे ना गुडघ्यावर घेतो.
मैं क्या बोलता, एक बोतल उनको दे दो. ठीक है, इनको दे दो और दे दो एक.
प्रेमळ, सर्वच खूप प्रेमळ होती बरं काय. Happy journey.
दे वही दे भरले ते भरले.
मुंबईला ये मग फिरायला बदलापूरला.
बरं ठीक आहे, येईल. दादांना माहित आहे, ते आणतील तर येईल कधी.
चलो बाय.
बाय. मस्त, सगळ्यांनी काळजी घ्या आणि ज्याला ज्याला काही डायबिटीज वगैरे असतील, गोळ्या वेळेवर घ्या. यांना सोडून जाणार आहेत का? हो, येईल नक्की. हो,
बारीक बारीक.
Bye bye.
हो, येईल जरूर.
सगळेच खूप प्रेमळ होते, मस्त वाटलं आम्हाला.
नंतर येईल कधीतरी.
कधी आलो की येईल. हो.
हो हो.
हो हो, गेले ते आता. आता राहिलो आम्ही दोघच. आता आम्ही पण जाणार आहे उद्या. आमची ट्रेन आज नाही, त्यामुळं आज आम्ही थांबलोय. चला जाऊ.
तिथून बाय करतात अजून. खूप भारी माणसं होते सगळेच. असंच असतं. हे दादा काही तर आयुर्वेदिक औषध घेतात. एक ही मांगा है, वो किसके लिए बोल रहे थे हमें नहीं पता. नाही बाबा, आमचं कोणाचं गुडघं वगैरे नाही दुखत.
वो बड़े से दो दे दो सर, कोई बात नहीं.
ते काय माहित खरं असेल का नसेल.
ये सर्दी, नजला, सर्वाइकल, इधर कफ बना तो.
तर तेच औषध सर्दी फिर्दीसाठी.
घुटने का तो वो अलग बनाना पड़ेगा, घुटने का बनाना, सर्दी का
घुटने का बोला था आपको, सर्दी का बोला ही नहीं.
वो मेरे को उधर बनाना बाबा हम.
रहता क्या लेकिन घुटना भैया?
हाँ जी, घुटना उधर ही रहेगा.
ये तो आपका वीडियो है हमारे पास. अगर घुटना नहीं रहा तो उधर महाराष्ट्र से इधर आएंगे हम.
अरे हम महाराष्ट्र में चलता रहता, मेरा बड़ा ग्रुप आता महाराष्ट्र.
ग्रुप है क्या?
बड़े पुराने डॉक्टर साहब आते हैं हड्डी.
आपकी पोज बहुत दूर तक लग रही.
माता रानी की दया से मेरा काम ही हड्डियों का है.
अच्छा.
हाँ जी, चिंगारे कड्ढी.
बघा दादांनी काय केलं माझ्यासोबत बरं का. तुम्हाला वाटत असेल मी रडतोय, पण मी रडत नाही. छी, हे औषध घेतले तिथं, एक सर्दीचं आहे आणि एक गुडघेदुखीचं. ते सर्दीचं औषध त्यांनी लावलंय ना नाकावर, त्यामुळं तसं झालंय. रडत नाही बाबा नो, नाहीतर वाटेल रडायच लागलोय. अयो, डोळेच पूर्ण असे, असा त्रास झाला ना एकदम, नाक असा मोकळा झालाय.
सर्दी आणि गुडघे.
गुडघे. कटराच्या प्लॅटफॉर्मवरती आलोय आम्ही, स्टेशनवर बांद्राला जाण्यासाठी.
परतीचा प्रवास चालू झाला.
परतीचा प्रवास, परत पत्रीचा कसला पत्रीचा प्रवास,
परतीचा. परतीचा.
पत्री परतीचा प्रवास सुरू झालाय आमचा.
रिटर्न.
काल काही व्हिडिओ वगैरे नाही टाकला मी, थकलोय ना मी जरा जास्तच. पाय वगैरे असे सुजल्यात. मी कसा शरीरानं जाड आहे ना, त्यामुळं. मग ते काय बाकीचे जे होते ना ते कालच गेले, म्हणजे कालच. आता तुम्ही याच व्हिडिओत बघणार आहे ते गेलेले पण, आणि आम्ही निघतोय इकडं परत तो पण. पण तो काल काढलाय व्हिडिओ. काल काय सोमवार होता, काल सोमवारचा तो आहे ना. आता आम्ही मंगळवारी इथून बसतोय. आता उद्या आम्ही बांद्राला पोहोचू 4-4:30 वाजता. पुन्हा तिथून कल्याणला जाऊ आणि तिथून पुन्हा माझा मी रिटर्न जाईल आणि दादा त्यांच्या घरी, वो उनके घर हम हमरे घर. कसं वाटलं पण इकडं? मस्त आहे हा.
मजा.
जास्त कुठं मजा आली?
जास्त शिवखोडी.
कुठं? शिवखोडी मला तेच आवडलं, कारण इकडं कसं चढण खूप होती, पण एवढं काय ते लगेच असं ढकलत होते ना.
शिवखोडी.
आणि तिथं शिवखोरीत सगळं दाखवत होतं, तो टॉर्च मारू मारून मस्त.
पूर्ण माहिती दिली.
हा, हे लय वाजते वा हेलिकॉप्टर. कुठे कुठे कुठे?
गेला पत्र्याच्या वरून, दिसलाच नाही. आम्हाला माहित नव्हतं ना हेलिकॉप्टर वगैरे, नाहीतर दादा जाणार होते हेलिकॉप्टर मध्ये बसून जाणार होते ना. पुढच्या वर्षी जावं मग.
बुकिंग करावं लागते आधी, आता नाही भेटत.
हो, ते आता भेटलं नाही त्यामुळंच नाही गेलं. आता ट्रेन आमची येईलच थोड्या वेळात. बसायचं काय कुठं तरी.
नाही.
तुमचे पाय बिलकुल नाही दुखत पण? हा.
त्रास नाही झाला मला.
मला खूप त्रास झाला, कारण कसं जरा जाड आहे ना शरीरानं.
मला व्हाईट चेहरा दिसतो.
तुम्ही वाईट दिसताय आणि मी ब्लॅक दिसतोय, <laughs> असं आहे. मला कोणतर कमेंट केलेलं बघा, आपला फोटो होता आणि स्टोरी ठेवलेलं मी, मोटू पतलू की जोडी. जिबेची चव गेली असं सध्या इकडे. कधी घरी जाओ आणि घरचं वेगळं खावं असं वाटायलंय. इथं पण सगळं टेस्टीच असतं, पण शेवटी रोजचं खाणं ती रोजचं खाणं असतंय बाबांनो. इथे किती महागडा खावा आणि किती तो त्यांना स्पायसी म्हणते. आपल्याला विचारतात बरं का, स्पायसी बनाय की कैसं. आपण स्पायसी म्हणलं तरी पण ते तसंच असतंय, तिखट नसतंय त्यात, काही चटणी नसती ना काय नसतंय. कधी घरी जाऊन गप्पा गप्पा खावा असं वाटायलंय. ट्रेन आता येईलच, 9:40ची आहे आमची. हो ना, मग सकाळचे 9:40. किती आले? अजून लय टाइम आहे, एक तास आहे, पण ती येईल लगेच ट्रेन आता. म्हणजे प्रवास खूप लांबचा आहे ना. हेलिकॉप्टर काय ते बघा. हो, काय दिसला की चला काय एवढं. रात्री खूप घाबरलेलो मी. जरा इथं लोक असे लुबाडायलाच बसलेत हो, काय पण कशात पण कमवत्यात लोक. म्हणजे असे लोकांची मशाच करून पण लोक पैसा कमवतात. काय पण कशात पण ते घोडा कुठं पालखी, घोड्यावाला 2-2 हजार घेतात वाटतं वरती नेऊन खाली आणण्याचे, का 3200 घेतात काय?
जसं भेटला तसा बकरा.
जसा का निघल तसं काढतात. तिकडे शिवखोरीत किती घेतल्याला?
500.
500 रुपये जाणं आणि येणं. 4 तर किलोमीटर, 3 किलोमीटर का 3.5 किलोमीटर होतं ते.
आणि 100 100 त्यांना दिले सगळ्या घोड्यावाले.
म्हणजे 600 600 घेतलं त्यांनी.
700 घेतले.
700 700.
ज्यांनी दर्शन केलं त्याला दिले 100 आणि खाली घोड्यावाल्याला दिले 100 उतरला. 700 झाले.
तो वरती तो गाईड होता, तो टॉर्च मारत होता तो.
त्याला नाही, त्याला 200 दिले आणि बाकी आपल्या बॅगा सांभाळायला होता बघ.
हा. हा, मोबाईल मला वाटलं मोबाईल घेऊन पळून जातो की काय, कारण मला माहीतच नाही ना तो घोडेवाला आहे म्हणून.
तुम्हाला काय वाटतं? आपण इकडचे आहे, या दिशेचे.
मला इकडे वाटतं.
माझं गाव पण इकडं आहे, सांग का? माझं तुळजापूर तिकडं आहे. मग आपली मुंबई इकडे, इकडं जायचं असेल. <laughs> मी दादांना विचारलं, दादा आपण कुणीकडले? ते म्हणतात इकडचे. मी म्हणतोय नाही, आपण इकडचे. आता कुणीकडचे आहे तेच आम्हाला कळना. जेव्हा ट्रेन येऊन इथं उभी राहील तेव्हा समजेल इंजिनचं तोंड बघून की आम्ही कुणीकडले.